खरं तर नवं वर्ष सुरू झालंय, पण राज्याच्या राजकारणात दिवसेंदिवस नवनवीन घटना घडताना दिसतात. यातच एक चर्चा ही गेल्या काही वर्षांपासून सातत्याने सुरू आहे, ती म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे एकत्र येणार का? दोन्ही राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांप्रती असलेली भावना व्यक्त करताना सातत्याने दिसतात. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेत महायुती सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडली. यानंतर शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील दुरावा हा कायमच वाढतच गेला. नवीन वर्षाच्या सुरुवातीला अजित पवारांच्या आई आशा पवार पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेल्या आणि त्यावेळी त्यांनी केलेल्या एका विधानाने अधिक चर्चा रंगल्या. यावर आता खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली मन की बात बोलून दाखवली, पण त्या नेमकी काय म्हणाल्यात हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवार आणि अजित पवारांमध्ये भली मोठी फूट पडली. लोकसभा असो किंवा विधानसभा, या दोन्ही निवडणुकीत काका विरुद्ध पुतण्या असं समीकरण दिसून आलं. निवडणुकीतील विजयानंतर महायुती मजबूत झाली आणि देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिपदाची माळ गळ्यात पडताच राष्ट्रवादीच्या नेत्यांनी शरद पवारांबाबत असलेली आपापली भावना ही व्यक्त करायला सुरुवात केली. मंत्री नरहरी झिरवाळ यांनी अन्न व औषध प्रशासन मंत्रिपदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी अजित पवारांसोबत असलेले नरहरी झिरवाळ यांनी जर माझी छाती फाडली तर शरद पवारच दिसतील, आता शरद पवारांकडे जाणार आणि लोटांगण घालून त्यांना पाया पडणार आणि साहेब काहीही करा पण आमच्यासारखे अनेक नेते आहेत ज्यांना अडचण झाली म्हणून एकत्र या असं सांगणार असल्याचं त्यांनी त्यावेळी सांगितलं. झिरवाळांच्या भावनेनंतर अनेक प्रतिक्रिया उमटताना दिसल्या. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येताच आता अजित पवारांच्या आईने आपली भावना देखील व्यक्त केली. नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्यासह देशातील अनेक मंदिरांमध्ये भाविकांनी आराध्य देवतेच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनी नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी पंढरपूर येथील मंदिरात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं. राज्यातील जनता सुख समाधाने राहू देत अशी दोन्ही हात जोडून त्यांनी प्रार्थना केली. तसंच सर्व पवार कुटुंब एकत्र येऊ देत आणि वाद संपू देत असं साकडं देखील विठ्ठलाच्या चरणी त्यांनी घातलंय. यानंतर आता शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्र येण्याबाबत राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना चांगलाच उधाण आलंय. आशाताईंनी केलेल्या विधानावर शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आपली प्रतिक्रिया मांडली. त्या म्हणाल्या, आशाताई पवारांना आपल्या भावना व्यक्त करण्याचा अधिकार आहे. माझं कुटुंब हे वेगळं आहे. माझ्या मनात कधीच खतखत नव्हती. लोकसभेच्या मतदानानंतरही पहिल्यांदा आशा काकींच्या पाया पडायला मी गेले होते. मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला खाजगी भावना व्यक्त करण्याचा अधिकार नाहीये असं त्या म्हणाल्या. अजित पवारांसोबत असलेल्या नेत्यांनी अनेक वेळा काका पुतण्या एकत्र यावे हीच भावना माध्यमांसमोर उघडपणे सांगितली.
मात्र नेत्यांच्या भावनांचा विचार करून खरंच Sharad pawar आणि Ajit Pawar हे एकत्र येतील का हाच प्रश्न आता सगळ्यांसमोर आहे. त्यामुळे राज्यात अनेक घडामोडी घडत असताना देखील Sharad pawar आणि Ajit Pawar हे एकत्र येणार का याच गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलंय.